श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत हिवाळ्यातील विषाणूजन्य आजार याविषयी डॉक्टर जयराज नायर यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
श्रोते हो नमस्कार. आज मी आपल्यासमोर हिवाळ्यातील खोकल्याबद्दल माहिती देणार आहे. हिवाळा हा जरी आनंद देणारा, सण उत्सवांनी भरलेला आणि थंडावा देणारा ऋतू असला तरी आरोग्याच्या दृष्टीने तो अनेक अडचणी निर्माण करणारा आहे. ह्याच काळात सर्वात जास्त त्रास देणारा समस्या म्हणजे खोकला. तापमान कमी झाल्यामुळे हवामान थंड आणि कोरडे होतो. या कोरड्या हवेमुळे श्वसनमार्गांना त्रास होतो, घसा कोरडा पडतो आणि त्यामुळे खोकल्याचा त्रास सुरू होतो. हिवाळ्यातील खोकला काही वेळा साधा असतो तर काही वेळा ते दीर्घकाळ टिकून त्रासदायक ठरतो. सतत खोकल्यामुळे झोप नीट लागत नाही, बोलायला त्रास होतो, घसा दुखतो आणि शरीर थकल्यासारखं वाटतं. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती आणि दमा किंवा इतर श्वसनाचे विकार असलेल्या रुग्णांमध्ये खोकला अधिक धोकादायक ठरू शकतो. काही वेळा खोकला ॲलर्जीमुळे होतो तर काही वेळा तो विषाणूजन्य किंवा जीवाणूजन्य असू शकतात. त्यामुळे खोकल्याकडे दुर्लक्ष करणे कधीच योग्य नाही. खोकताना किंवा शिंकताना रुमाल किंवा मास्कचा वापर करणे ही आपली जबाबदारी आहे. जर खोकला दीर्घकाळ टिकत असेल, ताप, बेडकं पडणे, श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे अशी लक्षणं दिसू लागली तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अतिआवश्यक आहे. स्वमनाने औषधे घेणे धोकादायक ठरू शकतो. योग्य वेळी उपचार आणि योग्य काळजी घेतल्यास आपण हिवाळ्याचा आनंद निरोगीपणे घेऊ शकतो. हिवाळ्यातील खोकला हे दोन प्रकारचे असतात, कोरडा खोकला व बेडकं पडणारा खोकला. कोरडा खोकलाचं कारण एलर्जी किंवा विषाणूजन्य कारणास्तव असू शकतो. खोकलाबरोबर बेडके पडणे हे लक्षण जंतू संसर्गाचं लक्षण असू शकतो. आस्थमा व COPD म्हणजेच क्रॉनिक ब्रॉन्कायटिस रुग्ण यांना हिवाळ्यात खोकलाचं प्रमाण वाढतो. आस्थमा व COPD म्हणजेच क्रॉनिक ब्रॉन्कायटिस रुग्ण या लोकांमध्ये खोकलाचं कारण आजार वाढल्यामुळे असू शकतो किंवा जंतू संसर्गामुळे होऊ शकतो. या दोन्ही कारणासाठी या प्रकारच्या रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर खोकल्याचं कारण ह्याचे निदान करणे आवश्यक आहे. 2 आठवड्यापेक्षा खोकला जास्त असला तर त्याची बेडके तपासणी व छातीचा एक्सरे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणे आवश्यक आहे. अस्थमा व COPD म्हणजेच ब्रॉन्कायटिस या रुग्णांना आपले औषधं, इन्हेलर न विसरता घेणे फार आवश्यक आहे.
शेवटी एवढंच सांगू इच्छितो की आपले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. म्हणून सजग राहूया, स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेऊया आणि निरोगी हिवाळ्याचे आनंद घेऊया. श्रोतेहो, उद्याच्या भागामध्ये हिवाळ्यामध्ये जर सर्दी खोकला झाला तर काय काळजी घ्यावी याबद्दल माहिती घेऊया.
श्रोते हो, आत्ताच आपण हिवाळ्यातील विषाणूजन्य आजार याविषयी डॉक्टर जयराज नायर यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखडे.